राम राम विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये फारसी भाषेतले शब्द विचारले जातात आणि मग ते आपण पाठ करतो आणि वेळेवर विसरून जातात. मग त्यासाठी आपण सोपा मार्ग तयार केलाय आणि तो सोपा मार्ग म्हणजे एक वाक्य तयार केलं. एक वाक्य पाठ करा, त्यामधले महत्वाचे आलेले शब्द तुमच्या पाठ होणार. काय वाक्य लक्षात घ्या. फारसी फारसी कामगार फडणवीसांनी पेशवाई पोशाख घातल्याने त्यांच्यावर अब्रू अत्तर गुन्हा घडल्याने त्यांना सौदागार दिवाण खाण्यात टाकण्याची हकीकत घडली. त्यामुळे त्यांनी शर्मिंदा होऊन गुलाब गालीचा उबारदान हे सामान देऊन आपली नोकरी सोडली. मग या वाक्यामध्ये बघा, हे जे तुम्हाला अधोरेखित केलेले शब्द दिसतात हे शब्द फारसी भाषेतून आपल्या मराठी भाषेत आलेले आहे. मग हे शब्द पाठ करण्यासाठी एवढं वाक्य पाठ करायचं जे मी आता सांगितलं. हे वाक्य पाठ झालं की हे महत्वाचे शब्द कामगार, फडणवीस, पोशाख, अब्रू, अत्तर, गुन्हा, सौदागर, दिवाणखाना, हे जे तुम्हाला अधोरेखित केलेले शब्द दिसते हे फारसी भाषेतले. वाक्य पाठ करा, तुमचं उत्तर चुकणार नाही. पाठ कसं करायचं? फारसी कामगार फडणवीसांनी पेशवाई पोशाख घातल्याने त्यांच्यावर अब्रू अत्तर गुन्हा घडल्याने त्यांना सौदागर दिवाणखान्यात टाकण्याची हकीकत घडली. त्यामुळे त्यांनी शर्मिंदा होऊन गुलाब गालीच्या वारदान हे सामान देऊन आपली नोकरी सोडली.